कामती जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण यामध्ये ही निवडणूक फार पूर्वीपासूनच या तालुक्यामध्ये चर्चेचा विषय राहिलेली आहे. त्याच्याबद्दल इथल्या लोकांना नाही, तालुक्यातल्या सर्वच लोकांना त्याच्याबद्दल उत्सुकता राहिलेली आहे. मी सांगेन की मी देखील माझ्या मंडळीकरता पंचायत समिती गणाकरता मी सुद्धा इच्छुक होतो, परंतु पक्षश्रेष्ठीने सांगितलं की आपण भाजपने जो उमेदवार स देईल किंवा ज्यांचं जनमत चांगलं आहे त्यांना निवडलं जाईल, तर आपण थांबलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. आणि मी देखील त्या त्यावेळेस ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस आदरणीय राजन पाटील हे आमचे नेते आहेत, त्यांनी सांगितलं सांगितलं आम्ही ज्या ठिकाणी ज्या आहे त्या ठिकाणी सांगितलं. पार्टीने राजन मालकांनी आम्हाला अनेक वेळा संधी दिलेली आहे, या पुढच्या काळामध्ये देखील आम्ही त्यांच्याशी भांडून ती संधी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करू, पण निवडणुकीमध्ये एकदा निर्णय पार्टीने घेतला तर आपण थांबलं पाहिजे. काही लोकांना थांबता आलं नाही, त्यांनी वेगळ्या पद्धतीनं निवडणुकीला सामोरे जाण्याचं ठरवलं. त्या त्यांच्या त्यांचा हेतू काय होता किंवा तो स कसा साध्य करणार याच्याबद्दल काय कल्पना नाही, परंतु आज राजन मालकांनी अतिशय सविस्तर पद्धतीनं, म्हणजे वेड्या माणसाला समजेल एवढ्या सोप्या भाषेमध्ये त्यांनी त्यांचं वर्णन केलं की ते मला माहीत आहे. मी त्यांच्या बरोबर साधारण पंचवीस एक वर्ष झालं मी काम करतो आहे, मी फार जो जुना कार्यकर्ता आहे, त्यांच्यावर अनेक दिवसापासून काम करतो आहे, परंतु त्यांनी आता बाहेर एक आणि आत एक असं कधीच सांगितलं नाही. यापूर्वी कधी अशी चूक त्यांच्या हातून झाली असं मला वाटलं नाही. माझ्या मनाबद्दल तर कुठलीही शंका नव्हती, परंतु कामती परिसरातल्या लोकांच्या मनामध्ये काही उमेदवारांच्या बाबतीत दुसरा जो उमेदवार उभारला तो आमच्याच गटाचा आहे, राजन पाटलांच्या विचाराचा आहे.
लोकांमध्ये जो संभ्रम झालाय तो अं, आज क्लिअर झाला असं समजायचं का?
आता मी मागायलाच म्हणालो की आपण जे सांगितलं की राजन मालकांनी अगदीशी इतक्या स्पष्ट भाषेत सांगितलं, मग ह्याच्यापेक्षा स्पष्ट कसे सांगू शकतात यावर मला सांगता येणार नाही, कारण ही जाहीर सभेत सांगितलेला विषय आहे. इथं हजारो लोक या का उपस्थित होते आणि राजन पाटील जो लोकनेते परिवार आहे, मूळ मालकच आणि इतर सगळेच त्यांचे जेवढे आमच्यासारखे जे शिलेदार आहेत ते आम्ही सगळेजण एकदा जो शब्द दिला आहे तो शक्यतो बदलत नाही आणि आम्ही सहजासहजी कुणाला शब्दही देत नाही. ज्या ठिकाणी आम्ही राहिलो, मी तरी त्यांनी सांगितलं आणि मला खात्री होती, मला वै वैयक्तिक पूर्वीपासूनच खात्री होती की राजन मालक आत्तापर्यंत तरी मला सांग, बरेच जणांनी विचारलं की तुला मालकांनी काय सांगितलं आहे का ज्ञाननिरोप, मला खात्री राजन मालकांबद्दल खात्री होती की त्यांनी असा कधीच चुकीचा शब्द मला सांगणार नाहीत की जी पार्टी सोडून काय कोणी केलं असेल आणि त्याला तू मदत कर असं त्यांच्याकडनं येईल असं मला स्वप्नात देखील वाटलं नाही.
बंड केलाय ह्याचा काही फ- फरक पडणार नाही मतदारांवर.
नाही, मतदारामध्ये ही निवडणूक एक वेगळ्या स्वरूपाची निर्माण झालेली आहे आणि जे बेरजेचं राजकारण असेल किंवा वजाबाकीचं राजकारण असेल, इथल्या जागा खालीची वर आणि वरची खाली असं निर्माण झाल्यामुळे थोडासा संभ्रम मतदारामध्ये आहे. आणि मधल्या काळामध्ये जो दरी या सगळ्या विषयामध्ये निर्माण झाली होती त्या दरीची संधी घेऊन हे उमेदवार लोकांच्या सामोरे जात आहेत.
नमस्कार. आज आपण कामती जिल्हा परिषद गटामधील उमेदवाराच्या प्रचारार्थ आलेल्या सभेसाठी आदरणीय आमचे नेते राजनजी पाटील साहेब यांनी अतिशय स्पष्ट भाषेमध्ये, म्हणजे दादा जसं म्हणले की येड्या माणसाला सुद्धा समजेल अशा भाषेमध्ये मालकाने सांगितलं की राजन पाटील हे बाबुराव अण्णांच्या विचारावरती चालणारा मी स्वतः एक नेता आहे. बाबुराव अण्णाने जीवनामध्ये कधीच पुढे एक मागे केलेलं नाही आणि लोकनेते परिवार कधीही करणार नाही. माझ्यासमोर माझ्या साक्षीनं मालकाने अनेक वेळेला ज्या लोकांनी बंडखोर त्यांना प्र फोन केलेत त्यावेळेला त्या मालकांबद्दलची त्यांची प्रक्रिया प्रतिक्रिया न ऐकण्यासारखी मी बोलण्यासारखी होती. नेतृत्वाने जी मला संधी दिली, नेतृत्वाने जे मला प्रेम दिलं, नेतृत्वाने जे विश्वास दाखवला त्याला मी कधीही तडा न जाऊ देता भारतीय जनता पार्टीचे दोन्ही उमेदवार आदरणीय दादा आहेत, दादांनी सर्व सांगितले आता की दादा स्वतः इच्छुक होते, दीपक दादा स्वतः इच्छुक होते आणि ते तीव्र होते. मी बघितले स्वतः, कारण मी झेडपीला इच्छुक होतो, दादा होते. त्यावेळेला प्रवासामध्ये असं जाणवलं होतं की दादा थांबतेत का नाही, परंतु प्रगल्भ राजकारण केलेला माणूस, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराला प्रिय झालेला माणूस स्वतः एक मिनिटामध्ये थांबतो आणि जो पार्टीने निर्णय दिलाय तो मला मान्य आहे. बंडखोर उभा राहिलेले शंभर टक्के दीपक दादा एवढे राजकारण प्रगल्भ नाही आहेत, एवढा राजकीय त्यांना अनुभव नाही आहे, एवढा राजकीय त्यांना प्रवास नाही आहे. ज्या माणसाने या भागाचा कण ना कण जाणवला आहे, घरातल्या प्रत्येक माणसाला दीपक दादा ओळखत आहेत, अशा माणसाने एक मिनिटामध्ये पक्षाचा निर्णय, मालकांचा निर्णय मान्य केला, याला भविष्यात राजकारणात ती नेतृत्व पुढे जाऊ शकतं. हे जे चालू आहेत ना, हे काड्या कुड्या आहेत. जर वारं कावदान आलं ना, हे अशा वाड्यानं उडून गेल्या आजच्या बा मालकाच्या भाषणानं सभेनं. त्यामुळे यांनी जरी मत मागत असताना आज मालकाने तर विषय क्लिअर केला की आम्ही कुणाच्या मागं नाही आहे, हे मतं कुणाच्या जीवावर मागतात.
जे बंड केलेलं आहे ते मालकाच्या भाषणामुळे आज कुठंतरी जी पोकळी झाली होती आधी निर्माण, ती आज भरून निघाली का?
शंभर टक्के मालकाने जे स्पष्ट केलं ना, आम्ही कुणाच्याही मागं नाही आहे. मग भारतीय जनता पार्टी मालकासोबत आहे, मालक माझ्यासोबत आहेत, विषय संपला ना. आज निवडणूकच क्लिअर झालेली आहे. नऊ तारखेचा निकाल हा आजच्या सभेने क्लिअर झालेला आहे.
मतदारांना काय आव्हान कराल?
सुज्ञ जनतेनं एक समजावं, मालकाने आदेश दिला की मी सांगेल, आमचे चिरंजीव सांगतील, यशवंत, कुणाच्याही फोन भुले तापावर बळी न पडता बांधवांनी भारतीय जनता पार्टीच्या मागे ठामपणे दोन्ही उभं राहावे आणि भरघोस मताने दोघाला निवडून आणावे असं मालकाने आवाहन केले. तेच आव्हान मी आपल्या माध्यमातून परत एकदा जनतेला करेन की माल राजन मालकांचे आव्हान हा आदेश पक्षाचा हा विचारात घेऊन भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही उमेदवाराच्या मागे ठाम उभे राहावे.
तुम्ही निवडून आल्यानंतर पहिलं काम कुठलं असेल?
नाही, आता मी काय सांगितलं की माझे नेते, राज्याचे नेते चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आदेश दिला आहे की दोन वस्त्यावरती चारशे कुटुंब बेघर आहेत, त्यांना घर नाही आहे, पूर आल्यानंतर स्थलांतर. दीपकदादासोबत गेलं, माझ्या डोळ्यात पाणी आलं की आपण चांगल्या घरात झोपतो, गाडीत जातो, परंतु ह्या बांधवाचं कोण बघणार. त्यावेळेला आप्पा आमचा आप्पा घोडकेने प्रश्न उपस्थित केला दीपकदादाने की आम्ही मुंबईपर्यंत गेलो. मी दीपकदादाला म्हणलं, दादा मला हे पत्र द्या, साहेबांकडे विशेष बाब म्हणून करून घेतो. तेव्हा दादा म्हणले, मला म्हणले भैयाला खूप पळापळ करावं लागते, पण दादाला त्यावेळेला मी ज्या आज बोलतोय तेच दादाला बोललो होतो की दादा फक्त मला बावनकुळे साहेबांना हा विषय सांगू द्या, मी त्यांचा लाडका कार्यकर्ता आहे, मी शंभर टक्के करून घेतो. चारशे कुटुंबाचा विषय जर एका फोनवरती साहेब मार्गी लावत असतील तर या जनतेने विचार करावा. या भागातल्या मी कोणत्याही गोष्टीला कमी पडणारा कार्यकर्ता नाही. तुम्ही मला भरघोस मतं द्या. इथं हॉस्पिटल असेल, जे काही सुविधा या गणाला पाहिजेत, कामती पंचायत समितीला जे काही कामती गावाला पाहिजे ते भविष्यात महसूल मंत्रीच्या माध्यमातून मोठे तहसील कार्य तलाठी कार्यालय असतील, जे काही या लागेल ती सगळं मी पूर्ण करेन. एवढं या निमित्ताने मी नक्की सांगेन. आणि जनतेनं मालकांचं भाषण परत एकदा घरी निवांत ऐकावं आपल्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या मागे ठाम उभं राहावं.